अनेक वेळा बेरोजगारीमुळे आत्महत्या केलेल्या तसेच तणावाखाली असलेल्या व्यक्तींच्या बऱ्याच गोष्टी ऐकायला येतात. आपण आपल्या आजूबाजूला असलेल्या चौकात, रेल्वे स्थानकांवर तसेच सिग्नलवर अनेक शारीरिकदृष्ट्या सुदृढ व्यक्ती तसेच असहाय्य असलेले व्यक्ती भीक मागताना बघतो. शारीरिकदृष्ट्या असहाय्य असलेले व्यक्ती पाहून आपण म्हणतो की सामान्य माणसांसारखे कष्ट करू शकणार नाहीत. मात्र जेव्हा कोणतीही व्यक्ती निश्चय करते की तो फक्त मेहनत करूनच कमावणार आणि फक्त कष्टाचेच खाणार, मग सर्व काही शक्य असते. याचाच प्रत्यय व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओत आला आहे. सोशल मीडियावर कायमच अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. काही थरारक अपघातांचे असतात तर काही मनाला भिडणारे असतात. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे, ज्यामध्ये अपंग मजूर एक पाय नसतानाही मजुरीचे काम करताना दिसत आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओत आपल्याला दिसते की व्यक्ती मजुरीचं काम करत आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे तो अपंग आहे. त्याचा एकच पाय असून तो क्रचच्या सहाय्याने चालत आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला त्यातील एक व्यक्ती लहान लहान दगडाने भरलेली एक टोपली दुसऱ्या व्यक्तीच्या डोक्यावर उचलून देते. टोपली उचललेली व्यक्ती क्रचच्या सहाय्याने सावकाश चालत एका मशीनमध्ये टोपलीतले दगड ओततो. एका पायाच्या जोरावर हे कष्ट करत आहेत. व्हिडिओ पाहून प्रत्येकाला दोन्ही मजुराच्या हिमतीला सलाम करावा वाटत असून हा व्हिडिओ लोकांच्या हृदयाला भिडला आहे. मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवरील हा व्हिडिओ मी भीक मागत मी भीक मागून स्वतःला निराधार बनवणार नाही, मी अपंग नक्कीच आहे पण कमावून खाईन असे कॅप्शन देऊन हा व्हिडिओ शेअर करण्यात आहे. याआधी सोशल मीडियावर एका अपंग महिलेचा पेट्रोल पंपावर काम करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. तो व्हिडिओ नेटकऱ्यांना खूप आवडला होता. एक्सवरील हा व्हिडिओ साधारण चोवीस सेकंदाचा असून व्हिडिओला चार लाखांहून अधिक व्ह्यू मिळाले आहेत, तर दहा हजारांहून अधिक युजर्सनी या व्हिडिओला लाईकही केले आहे. एका युजरने कमेंट बॉक्समध्ये लिहिलं आहे की माझ्याजवळ शब्दच उरले नाहीत या व्हिडिओला पाहिल्यानंतर. तर आणखी एका युजरने लिहिले आहे की मनापासून प्रणाम. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटले हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.